So good morning, good morning all and welcome back to the session of Yugantar Academy's online platform. आणि आज आपण ज्या विषयावर डिस्कशन करणार आहोत तो विषय आहे की U P S सीची एक्झाम येते, फाईन. आणि या U P S सीच्या एक्झामची प्रिलिम्सची तयारी कधीपासून करायची, कारण आज आहे ऑक्टोबरचा शेवटचा दिवस आणि तुमच्याकडे उरलेले आहेत आता फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबर. आणि मग विद्यार्थी गोंधळात असतात की मेन्समधून प्रिलिम्सकडे कसं शिफ्ट व्हायचं, है ना. सो कोणत्या महिन्यापासून तयारी करायची, कोणत्या तारखेपासून प्रिलिम्सची तयारी करायची, how to transit yourself, है ना, कशा प्रकारे स्वतःला ट्रान्सफॉर्म करायचं फ्रॉम मेन्स टू प्रिलिम्स, याबद्दल आज आपण इथे डिटेल डिस्कशन घेणार आहोत. ठीक आहे, माझं नाव आहे Dipti Nair आणि U P S C च्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे सुरू आहेत. त्यानंतर तीन ऑप्शनल सब्जेक्ट सुरू आहेत, ज्यामध्ये P S I R optional Yogesh Devkar sir शिकवत आहेत, सोशोलॉजी ऑप्शनल आणि हिस्ट्री ऑप्शनलचे सेशन सुरू आहेत, रेकॉर्डेड आणि लाईव्ह अशा दोन्ही बॅचेस सुरू आहेत. त्याचबरोबर जे विद्यार्थी एम पी एस सी डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ऑप्शनल सब्जेक्टची तयारी इथे करवून घेतली जाते मराठी मीडियममधून आणि त्याच्याचबरोबर टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहे, सो लाभ घ्यायला विसरू नका. आणि त्याच्याचबरोबर जे आजचा आपला टॉपिक आहे U P S C prelims, कारण बघा एम पी एस सीच्या गोंधळात डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची तयारी करणारे जितके विद्यार्थी आहेत त्यांनी यू पी एस सीचे पण फॉर्म भरलेले आहेत. आणि शासनाचा मूळ मुद्दा हा होता की यू पी एस सी मध्ये मराठी टक्का वाढवावा म्हणून बेसिकली आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न केलेलं आहे. मग या अनुषंगाने जर आपले विद्यार्थी यू पी एस सीची तयारी करत असतील आणि त्यांचा हा जर पहिला अटेम्प्ट असेल किंवा काही विद्यार्थी असतील ज्यांनी पहिला अटेम्प्ट मागच्या वेळेला दिला असेल पण काही कारणास्तव प्रिलिम्स राहिली असेल, किंवा असेही विद्यार्थी असतील ज्यांचे तीन अटेम्प्ट झालेले असतील, दोन अटेम्प्ट झालेले असतील आणि प्रिलिम्स निघत नसेल, तर त्यांनी नक्की कोणत्या महिन्यापासून प्रिलिम्सची तयारी करायची याबद्दल आज आपण इथे डिस्कशन करणार आहोत. फाईन. सो U P S सीची ओव्हरऑल जी तयारी असते, है ना, माझ्या बोलण्यातून तुम्ही हे नक्की नेहमी ऐकलं असेल की यू पी एस सीची तयारी किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी जितक्या हायर लेवलच्या एक्झाम्समध्ये तुम्ही जाल तितकं त्याचं पॅटर्न बदलत जातं, है ना. आणि this exam is all about your strategy. He G U P S सीची परीक्षा आहे ही तुमची स्ट्रॅटेजीची परीक्षा आहे. नॉलेजसाठी तर सगळेच झटत आहेत, इन्फॉर्मेशन, नॉलेज, कॉन्टेंट सगळ्यांकडे आहे, कारण तुम्ही किमान एक वर्ष अभ्यास केल्याशिवाय या परीक्षेला अपियर होत नाहीत. याचा अर्थ सगळ्यांचे अभ्यास झालेले आहेत, स्ट्रॅटेजी महत्वाची असते. आणि प्रिलिम्सची परीक्षा जर तुम्ही बघितली ना तर प्रिलिम्स ज्या विद्यार्थ्यांची क्लिअर होत नाही, U P S सीची जी प्रिलिम्स क्लिअर होत नाही त्यांचे स्कोअर जर तुम्ही बघितले तर तुम्हाला बघायला मिळेल की जनरल स्टडीजमध्ये दोन मार्कांनी प्रिलिम्स राहिली, किंवा दोन क्वेश्चननी प्रिलिम्स राहिली. जनरल स्टडीजमध्ये खूप चांगले मार्क आहेत पण सी सॅट झालं नाही, सी सॅट क्वालिफाय झालं नाही कारण आम्ही सी सॅटकडे लक्षच दिलं नाही किंवा सी सॅटचा पेपर खूपच टफ आला. अशा प्रकारचे विद्यार्थी तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे. सो तुमची जर स्ट्रॅटेजी योग्य असेल तर तुम्ही UPSC Prelims खूप इझी कव्हर करू शकाल. जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत त्यांनी डिस्कशनमध्ये पार्टिसिपेट करा, तुमचे प्रश्न विचारा, है ना. तुम्ही जितकं से कॉन्व्हर्सेशन कराल तितके तुमचे डाऊट्स क्लिअर होत जातील. टू वे कम्युनिकेशन राहू दे, म्हणूनच आपले सेशन लाईव्ह असतात. ठीक आहे. So the first thing of preparation, जे UPSC च्या प्रिपरेशनची पहिली पायरी आहे ती काय आहे? Time management. Time management. ठीक आहे. आणि प्रिलिम्सची तयारी करताना पुन्हा एकदा लक्षात ठेवा की जर तुम्ही UPSC चे नवीन विद्यार्थी असाल ना, ज्यांनी आतापर्यंत कोणताच अटेम्प्ट दिलेला नाहीये, ज्यांचे अटेम्प्ट आहेत दोन हजार सत्तावीसचे, असे विद्यार्थी जर हे सेशन पाहत असतील तर पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की तुम्ही प्रिलिम्सची तयारी वेगळी करायची नाही. टू थाउजंड ट्वेंटी सेव्हनच्या विद्यार्थ्यांसाठी हे सांगते बरं, दोन हजार सत्तावीसचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे सांगते. हा, good morning, good morning ma'am. हा ना, दोन हजार सत्तावीसचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी हे तुम्हाला सांगते की प्रिलिम्सची तयारी आत्ता वेगळी करायची नाही, तुम्ही मेन्सवर फोकस करा. दोन हजार सव्वीसच्या अटेम्प्टचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांची एक्झाम आता मे मध्ये दोन हजार सव्वीस मध्ये आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हे सेशन असणार आहे. Fine. So time management is very very important for your exam, हे लक्षात घ्या. आणि UPSC ची तयारी करताना सगळ्यात पहिले हे लक्षात घ्याल की किमान बारा महिने जर तुमची प्रिपरेशनची वेळ झाली नसेल, म्हणजे तुम्ही तयारी करत असताना किमान बारा महिने झाले नसतील तर ही प्रिलिम्स द्यायची नाही. ठीक आहे. जून पासून तयारी सुरू केलेली आहे आणि मेची परीक्षा देत आहे असं करायचं नाही. ठीक आहे, कारण सिलेबस समजून घेण्यासाठी बराच वेळ लागतो. किमान बारा महिन्याचा वेळ स्वतःला द्या. आणि दोन हजार सव्वीस चा ज्यांचा अटेम्प्ट आहे त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे, हे पहिले लक्षात ठेवा. ठीक आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की ज्या विद्यार्थ्यांचा अटेम्प्ट दोन हजार सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस, दोन हजार एकोणतीसचा अटेम्प्ट आहे त्यांनी या व्हिडिओला स्किप केलं तरी चालेल, कारण तुम्ही प्रिलिम्सची तयारी आता करायची नाही. ठीक आहे. हा व्हिडिओ या विद्यार्थ्यांसाठी आहे, गोंधळ करू नका, ही एक्झाम स्ट्रॅटेजीची आहे, अजिबात गडबडू नका. फाईन. आता हे लक्षात घ्याल की हे जे विद्यार्थी आहेत ना यांच्यासाठी मी नेहमी सांगत असते की तुम्ही मेन्सची तयारी करा. आणि मेन्सची तयारी करा हे सांगताना मी तुम्हाला सांगते काय की नोट्स बनवा, स्वतःचे नोट्स बनवा, सेल्फ नोट्स तुमचे प्रिपेअर प्रिपेअर असले पाहिजेत. मग हे नोट्स बनवताना तुम्हाला प्रत्येक विषयाला तीन वह्या करायला सांगितल्या होत्या, सांगितल्या होत्या ना. आता हे जे विद्यार्थी आहेत दोन हजार सव्वीस वाले, हे कधीपासून जोडलेले आहे? हे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पासून अभ्यास करत आहेत.
ते विद्यार्थी आहेत. मग जर तुम्ही दोन हजार चोवीस पंचवीस पासून तयारी करत आहात तर तुम्हाला जसं सांगितलं होतं तसे तुमचे नोट्स रेडी असणं अपेक्षित आहे आत्ता. फाईन. आणि जर तुमचे नोट्स रेडी असतील तर आपण तयारी करताना मायक्रो नोट्स बनवले होते, आठवले का? हे जे मायक्रो नोट्स होते ना, हे मायक्रो नोट्सच होते जे प्रिलिमसाठी होते. फाईन. म्हणजे हे लक्षात घ्या की जे विद्यार्थी दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसचे आहेत त्यांनी आता लक्षात ठेवायचं की जे तुम्ही मायक्रो नोट्स बनवताय ना क्लासमध्ये किंवा होमवर्कमध्ये ते प्रिलिम्सचे नोट्स आहेत. आणि चोवीस पंचवीसच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, सव्वीसचा अटेम्प्ट आला, हा तुमचा अटेम्प्ट आहे, तुमच्या मायक्रो नोट्सच्या वह्या आता काढा. ठीक आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही नोट्स बनवायला सुरू सुद्धा केलं नाही त्यांनी येऊन भेटा, ज्यांचे हे अटेम्प्ट आहेत त्यांनी लगेच येऊन भेटा, तुम्हाला नोट्स कसे बनवायचे ते मी सांगते. ठीक आहे. आणि दुसरा मुद्दा हा आहे की टाइम मॅनेजमेंट करताना कसं टाइम मॅनेजमेंट करायचं, तर आता ऑक्टोबरचा हा शेवटचा दिवस आहे, सो ऑक्टोबर एंड झालेला आहे, आपल्याकडे वेळ उरलेला आहे आता नोव्हेंबरचे तीस दिवस आणि डिसेंबरचे एकतीस दिवस. ठीक आहे, म्हणजे जवळपास साठ दिवसांचा वेळ आता आपल्याकडे उरलेला आहे. दोन हजार सव्वीसचे UPSC Prelims देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी हे समजून घ्या. फाईन. हा जो पिरियड आहे ना, हा तुमचा आता ट्रान्सफॉर्मेशनचा पिरियड सुरू झालेला आहे, ट्रान्सफॉर्मेशनचा पिरियड आहे. फाईन. आणि ट्रान्सफॉर्मेशनच्या या पिरियडमध्ये करायचं काय की मेन्समधून प्रिलिम्समध्ये यायला आता तुमची वेळ झालेली आहे. फाईन. पण आता एकदम मेन्सची पूर्ण प्रिपरेशन थांबवून प्रिलिम्समध्ये यायचं का, तर असं करायचं नाही, है ना. मग काय करायचं, पूर्ण नोव्हेंबर, पूर्ण नोव्हेंबरचे तीसही दिवस मेन्सचे जे जे सब्जेक्ट राहिलेले आहेत, आता तुमचे कुठले कुठले सब्जेक्ट राहिले असतील मी तुम्हाला सांगते. तुमचा general studies paper one, general studies paper two राहिला असेल, कारण आपण सुरुवात करताना कसं केलं, एसे, ऑप्शनल, एथिक्स याला आपण पहिले आटपून घेतलं होतं, है ना. जनरल स्टडीज पेपर थ्री देखील आपण आटपून घेतलं होतं, म्हणजे ऍटलीस्ट तुम्हाला सांगितलं तरी होतं की एवढं करून घ्या नोव्हेंबरपर्यंत. आणि त्याच्यानंतर जनरल स्टडीज पेपर वन आणि टू तुमचं कदाचित राहिलं असेल किंवा कदाचित अर्ध झालं असेल. फाईन. मग जनरल स्टडीज पेपर टू मधले जे polity, governance, constitution, I R आहे याला तुम्ही नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत कंप्लीट करा. ठीक आहे, नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत, हां ठीक आहे, चालेल ना, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तुम्ही दोन वर्षापासून तयारी करताय, दोन हजार सव्वीस ची तुमची पहिली प्रिलिम्स असणार आहे UPSC ची, काही हरकत नाही, येऊन नक्की भेटा. फाईन. आणि इथे नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत आता काय करा की तुमचा उरलेला जो जीएस आहे ना याला कंप्लीट करून घ्या. फाईन. त्याच्यानंतर मग इथे येताना पंधरा दिवस पंधरा दिवस, आता डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत मेन्सचं गाठोडं बांधायचं आणि बाजूला करायचं. हे टार्गेट ठेवायचं की पंधरा डिसेंबर पर्यंत, फिफ्टीन डिसेंबर येता येता आपल्याला ऑप्शनल दोन्ही पेपर कंप्लीट झालेले असायला पाहिजे. फाईन. ऑप्शनलचे दोन्ही पेपर आपले कंप्लीट असले पाहिजेत. जनरल स्टडीजचे one two three four complete असले पाहिजेत. ठीक आहे. कम्प्लीटचा अर्थ कळतोय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सकट. हा हा व्हिडिओ कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी नाही, हा व्हिडिओ UPSC च्या विद्यार्थ्यांसाठी आहे. फाईन. UPSC चे जे विद्यार्थी आहेत त्यांनी याला लक्ष द्या. त्यानंतर तुम्ही एस ए वर तयारी केलेली असली पाहिजे. हे सगळं तुमचं पंधरा डिसेंबर पर्यंत आटोपलं पाहिजे. फाईन. आणि त्याच्यानंतर मग पंधरा डिसेंबर नंतर काय करायचं की पंधरा डिसेंबर नंतर, पंधरा डिसेंबर ऑनवर्ड विद्यार्थी मित्रांनो काय करायचं, आता हे लक्षात घ्याल, तुम्ही तुमच्या दिवसाला आता दोन पार्टमध्ये डिवाइड करायचं. फाईन. तुमच्या दिवसाला आता दोन पार्टमध्ये डिवाइड करा आणि जो मॉर्निंग टाइम आहे ना, हा मॉर्निंग टाइम आता सुद्धा तुम्ही मेन्ससाठी सिक्युअर करू शकता. आता अजूनही काही विद्यार्थी असतील ज्यांचे काही सब्जेक्ट राहून गेले असतील, आन्सर रायटिंग सुरू असेल, टेस्ट सुरू असतील, क्लासेस सुरू असतील, तर तुम्ही काय करा की मॉर्निंगचा वेळ मेन्सला द्या, मेन्स पर्यंत हा द्यायचा. फाईन. आणि इव्हिनिंगचा वेळ मात्र आता तुम्ही काय करायचं, इव्हिनिंगचा वेळ सीसॅटसाठी काढायला सुरू करा. सीसॅटसाठी डिसेंबरच्या पंधरा तारखेपासून तयारी करायला सुरुवात करायची. जर विद्यार्थी असतील असे ज्यांना वाटत असेल की हे टू अर्ली चालू आहे, तर हे लक्षात घ्या की मागच्या तीन वर्षापासून सीसॅटचा पेपर असा येतोय ना की एमटेक करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा अगदी इंजिनियर्सना सुद्धा सीसॅट सुटत नाहीये. आणि खूप सगळे विद्यार्थी असे आहेत, सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट विद्यार्थी असे आहेत ज्यांची जीएसची तयारी झालेली आहे पण सीसॅटची तयारी झालेली नसल्यामुळे तुम्हाला पेपर क्लिअर होत नाहीये. फायनली पुन्हा एकदा लक्षात घ्या की मेन्सचा जितका अभ्यास केलेला आहे ना, हा अभ्यास तेव्हाच कामी येणार आहे जेव्हा प्रिलिम्स क्लिअर होईल. मग प्रिलिम्स क्लिअर करायची असेल तर सीसॅटवर लक्ष द्यावं लागेल, कारण C SAT is subject of practice, हा प्रॅक्टिसचा सब्जेक्ट आहे. सो किमान दोन ते तीन तास दिवसाचे पंधरा डिसेंबर पासून सीसॅटला द्यायला सुरुवात करायची. ठीक आहे. हे इथे लक्षात ठेवा की UPSC ची Prelims जेव्हा तुम्ही तयारी करता तेव्हा इकडे दोन ऑप्शन असतात, too early and too late.
If you will be too late to go for exam, काही महाभाग असतात जे एकदम दोन तीन महिने सिक्युअर ठेवतात की नव्वद दिवसांमध्ये आम्ही तयारी करू. असे विद्यार्थी तुम्हाला मार्केटमध्ये नक्कीच बोलताना मिळतील की दर दरवर्षी तीन महिन्यात मी प्रिलिम्सची तयारी करतो. मग त्यांचा बेस मजबूत असतो म्हणून ते करू शकतात, तुम्ही करू शकणार नाही. जे पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टवाले विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात ठेवा, सी सॅट पंधरा डिसेंबर पासून सुरू करायचं कोणत्याही परिस्थितीत. ऍटलीस्ट दोन तास, ऍटलीस्ट तीन तास दिवसाचे तुम्हाला प्रॅक्टिस करावीच लागेल. हे एक, ठीक आहे. दुसरं की टू अर्ली हे आहे का, तर टू अर्ली नाहीये, है ना. पंधरा डिसेंबर पासून प्रिलिम्सकडे ट्रान्झिट होणं हे टू अर्ली नाहीये. का टू अर्ली नाहीये? कारण जेव्हा तुम्ही पंधरा डिसेंबर ऑनवर्ड अभ्यास कराल तेव्हा तुम्ही कसला अभ्यास करणार आहात? हिस्ट्रीचा. हिस्ट्री, सोसायटी, जॉग्राफी हे का आपण शेवटी ठेवलं होतं? हे शेवटी जनरल स्टडीज पेपर वन चा अभ्यास सगळ्यात शेवटी का ठेवला होता? कारण हे ओव्हरलॅपिंग आहे प्रिलिम्समध्ये, ठीक आहे. मग जेव्हा तुम्ही याचा अभ्यास कराल ना तेव्हा तुम्ही याला दोन प्रकारे अभ्यास कराल की प्रिलिम्समध्ये याचा काय कॉन्टेंट कामी येणार आहे आणि मेन्समध्ये याचा काय कॉन्टेंट कामी येणार आहे. फाईन. आता जेव्हा तुम्ही प्रिलिम्सची तयारी कराल पंधरा डिसेंबर पासून हिस्ट्री, जॉग्राफी, सोसायटी अभ्यासाला सुरुवात करायची, मग यावेळेला काय होणार, मेन्समध्ये जनरल स्टडीज पेपर वन इथे कव्हर होईल. फाईन. मग जेव्हा तुम्ही हे वाचत असाल तेव्हा याचा कॉन्टेंट काढताना अशा प्रकारे काढा की प्रिलिम्समध्ये हे कुठे कामी येणार आहे आणि मेन्समध्ये कुठे कामी येणार आहे. यातला कुठला पार्ट आहे जो मी आन्सर रायटिंगमध्ये, इंट्रोडक्शनमध्ये यूज करू शकेन किंवा मेन्समध्ये यूज करू शकेन, कन्क्लुजनमध्ये यूज करू शकेन. मॅपिंगची प्रॅक्टिस करावी लागेल, है ना. आणि मॅपिंग बेस किंवा मॅप बेस प्रश्न तुम्हाला मेन्समध्ये आणि प्रिलिम्समध्ये दोघांमध्येही बघायला मिळतात. इंडियन सोसायटीचे जो पार्ट आहे social justice general studies paper two मध्ये आहे. मग यामध्ये काही स्कीम्स आहेत, काही योजना आहेत सरकारच्या, हे सगळं तुम्हाला प्रिलिम्ससाठी कामी येणार आहे. म्हणजे करायचं काय आहे की पंधरा डिसेंबर ऑनवर्ड तुमची तयारी इथे फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवर आली पाहिजे. ठीक आहे. फिफ्टीन डिसेंबर ऑनवर्ड तुमची तयारी फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवर आली पाहिजे. आणि मग जानेवारी येता येता, है ना, जेव्हा तुम्ही जानेवारी सुरू होईल तेव्हा इथे काय करायचं, मग तुमचे जे स्टॅटिक सब्जेक्ट आहेत त्यावर आता तुम्ही काम करायला सुरू करायचं. हे जे पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारीचा वेळ असेल यामध्ये तुम्ही काय करा, general studies paper one complete करा. आणि जनरल स्टडीज पेपर वन करताना मेन्स आणि प्रिलिम्स या दोघांचेही सांगड घालण्याचे प्रयत्न करा. जानेवारी ऑनवर्ड काय करायचंय, जानेवारी ऑनवर्ड सगळ्यात पहिले तर तुम्हाला करायचं हे आहे की N C E R T वर तुमची पकड मजबूत असली पाहिजे. या आधी जानेवारीच्या आधी तुम्ही N C E R T कमीत कमी तीन वेळा वाचून झालेले असतील.
असतील ना? नसतील तर प्रिलिम्स देऊ नका. ठीक आहे, जर पूर्ण तयारी नसेल तर रणांगणात उतरू नका. हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. मागच्या जानेवारीपासून या डिसेंबरपर्यंत आपण काय केलं? मेन्सचा अभ्यास केला. हम्म आता या जानेवारीपासून मे पर्यंत काय करायचंय? प्रिलिम्सचा अभ्यास करायचा आहे. आणि प्रिलिम्सच्या अभ्यासाची सुरुवात पुन्हा एकदा एनसीईआरटी पासून होते. सो एनसीईआरटी वर पहिले पकड मजबूत ठेवा. ठीक आहे, मग एनसीईआरटीचे जे फॅक्ट्स आहेत याचे नोट्स आपण बनवलेले असतील, नाही बनवले असतील तर आता हायलाइटर घ्या आणि एनसीईआरटी पुन्हा वाचायला सुरू करा आणि त्याच्यामध्ये जे फॅक्च्युअल डेटा आहे, इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आणि फॅक्ट्स, याला अंडरलाईन करा, याला हायलाइट करा. हे सगळ्यात पहिले करा. त्याच्यानंतर मग काय करा, त्याच्यानंतर या तुम्ही तुमच्या स्टॅटिक सब्जेक्ट्सवर, है ना. मग हे कोणते आहेत? History, geography, polity, economy, environment ecology, science technology आणि करंट अफेअर्स. हे आहेत आपले प्रिलिम्सचे सब्जेक्ट. फाईन. पण एवढेच सब्जेक्ट आहेत का ज्यावर प्रिलिम्समध्ये प्रश्न विचारले जातात? नाही. यामध्ये प्रश्न अजून कुठून येतात? सोशल जस्टिसच्या काही स्कीम्स तुम्हाला विचारल्या जातात, सोसायटीवर जे काही करंट अफेअर आहे ते विचारलं जातं, इंटरनॅशनल रिलेशन्सवर प्रश्न विचारले जातात जातात ना. मग तुम्हाला आता जेव्हा तुम्ही अभ्यास कराल जानेवारीच्या पुढे, तेव्हा काय करायचं, या सगळ्या सब्जेक्टवर तुमचे मायक्रो नोट्स रेडी असायला पाहिजेत. ही जबाबदारी तुमची. मग सगळ्यात पहिले या सब्जेक्टचे मायक्रो नोट्स रेडी करा. सगळ्यात पहिले या सब्जेक्टचे मायक्रो नोट्स रेडी करा, I R, society, social justice, कारण इथून प्रिलिम्समध्ये प्रश्न असतात. ठीक आहे. त्यानंतर मग या पार्टला हाताळा, economy, environment ecology, science technology, कारण याच्यापासून तुम्ही लांब पळता. ठीक आहे. म्हणजे हे कधीपर्यंत व्हायला पाहिजे? टिल मार्च. मार्च पर्यंत तुमची इतकी तयारी झाली पाहिजे. Fine. Economy, environment ecology, science technology, I R, social justice, Indian society हे तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. फाईन. आणि त्याच्यानंतर मग मार्च ऑनवर्ड आता तुम्ही काय करणार, आता तुम्ही पुन्हा एकदा हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी हा जो पार्ट आहे जो तुम्हाला सगळ्यात सोपा वाटतो है ना, या पार्टला शेवटी मार्च नंतर अभ्यासाला घ्यायचं. फाईन. यांची तयारी सुरू ठेवायची, कारण हे जनरल स्टडीज पेपर थ्री चे विषय आहेत आणि याला मार्च नंतर घ्यायचं कारण हे सोपे सब्जेक्ट आहेत. फाईन. ज्या विद्यार्थ्यांची प्रिलिम्स निघत नाही ते काय करतात, शंभर प्रश्नांपैकी जवळपास त्यांना पासष्ट सत्तर प्रश्न त्यांनी अटेम्प्ट केलेले असतात. आणि जर तुम्ही अचूक उत्तरं दिली, हा, तुमची ॲक्युरसी जर चांगली असेल तर तुमचा स्कोअर चांगला होईल, पण तुमची ॲक्युरसी चांगली नसेल तर नेगेटिव्ह मार्किंगमध्ये जाता. आणि ॲक्युरसी कुठे चुकते? ॲक्युरसी या पार्टमध्ये चुकते.
इथे तुमची ॲक्युरेसी खराब होते. सायन्स, टेक्नॉलॉजी, एन्व्हायरमेंट, इकॉलॉजी आणि इकॉनॉमिक्स आणि मॅपिंगचे प्रश्न. मॅपिंगच्या प्रश्नांमध्ये आपण ॲक्युरस ॲक्युरेसी आपली चुकते. मग ॲक्युरेट कुठे राहता तुम्ही? इथे राहता. हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी एकदम तुमच्या घरचे विषय असतात, है ना? एकदम कम्फर्टेबली तुम्ही याला सॉल्व्ह करता. सो अशा प्रकारची स्ट्रॅटेजी ठेवा. म्हणजे काय होईल की जवळपास मार्च पर्यंत तुम्ही मेन्समध्ये राहाल. ठीक आहे, कारण तुम्ही ज्या विषयांचा अभ्यास करणार आहात ते काय आहेत? मेन्स आणि प्रिलिम्स दोघांनाही ओव्हरलॅप करणारे विषय असणार आहेत. आणि मग काय होईल की जेव्हा याचा अभ्यास कराल ना, तेव्हा आपोआपच तुम्ही याचाही विचार करा की तुम्हाला मेन्समध्ये हा हा पार्ट कुठे कामी येणार आहे. फाईन. आणि त्याच्यानंतर करंट अफेअर्स जे आहे, हे करंट अफेअर्स तुम्हाला अगदी जानेवारीपासूनच घ्यायला सुरू करायचं आहे. पूर्ण एक वर्ष, दीड वर्षाचं करंट अफेअर्स तुम्हाला वाचायचं आहे. करंट अफेअर्ससाठी कोणतं मॅगझिन वाचायचं हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. सो मार्केटमध्ये खूप सगळे N number of magazine available आहेत. तुम्हाला माहिती असतं कुठल्या क्लासचं कुठले नोट्स, कुठला कॉन्टेंट चांगला आहे, त्याप्रमाणे तुम्ही हे करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे don't skip test series. Very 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 important. हा, टेस्ट सिरीज स्किप करायची नाही. टेस्ट सिरीज कधीपासून सुरू करायची? जानेवारीपासनं टेस्ट सिरीज सुरू करा. जानेवारीपासनं मे पर्यंत तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवायची आहे. ठीक आहे. तुमचा अभ्यास झालेला आहे, तुमचा अभ्यास झालेला नाही, तुम्ही अजूनही अभ्यासात आहात, काहीही असलं तरी जानेवारीपासून टेस्ट सिरीज सुरू करायची हे लक्षात ठेवायचं. फाईन. आणि त्याच्यानंतर रोज किमान रोज एक पेपर अशा प्रकारे, किंवा वीकली वन पेपर, रोज नाही, वीकली वन पेपरच्या टार्गेटनी तुम्ही सुरू करा. ठीक आहे, वीकली वन पेपरच्या टार्गेटनी सुरू करा. हळूहळू हे टार्गेट वाढवत चला. जशी जशी तुमची एक्झाम जवळ येईल तसं तसं तुमचा स्पीड वाढत जाईल. Fine. Weekly one paper at least या टार्गेटने आपल्याला जायचंय. आणि दुसरं हे की हे सगळं करत असताना तुम्हाला कॉन्टेंट वर भरपूर काम करायचं आहे. सो ट्रान्झिशन कसं असेल तुमचं, तयारीची योग्य वेळ कशी असेल तुमची? पंधरा डिसेंबर ऑनवर्ड तुम्ही seventy percent is to eighty per rather thirty percent अशा प्रकारे, है ना, seventy percent and thirty percent अशा प्रकारे तुमचा अभ्यासाचा रेशो राहू द्या. Thirty percent prelim, seventy percent mains. Fine. त्यानंतर मग फिफ्टी फिफ्टी पर्सेंटवर याला घेऊन या, मेन्स आणि प्रिलिम्स. फाईन, जानेवारी ऑनवर्ड. आणि मग हळूहळू मेन्स संपवून आता इथे काय करायचं, सेव्हन्टी पर्सेंट प्रिलिम्स आणि थर्टी पर्सेंट मेन्स असा रेशो ठेवायचा.
ठीक आहे, हे कधी? February onwards. Fine. अशा प्रकारे तुम्ही ट्रान्झिशनमध्ये या, तेव्हाच तुमची प्रिलिम्सची परीक्षा ठीक होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर प्रॅक्टिस, भरपूर प्रॅक्टिस. वेळेचं गणित खूप महत्त्वाचं असणार आहे. ठीक आहे, आणि त्याच्यासाठी खूप सगळे एमसीक्यू सॉल्व्ह करा, पाठ करा, डेटा पाठ करा, डेटा रिवाईज करा, कारण फॅक्च्युअल डेटा पाठ केल्याशिवाय ॲक्युरसी येणार नाही. फॅक्ट्स, कॉन्सेप्ट्स या दोघांचाही सांगड घातल्याशिवाय तुम्हाला अनालिसिस करता येणार नाही. आणि त्यामुळे वेळेचं गणित कसं करायचं हे तुम्हाला सांगितलं. आणि सीसॅट प्रॅक्टिसचा विषय आहे. डिसेंबरच्या पंधरा तारखेपासून सीसॅटची तयारी सुरू करा. ठीक आहे, याच्यासाठी युगांतर अकॅडमीमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे ते मी तुम्हाला सांगते. युगांतर अकॅडमीमध्ये तुम्हाला मिळणार आहे एक शीट ज्यामध्ये तुम्ही अनालायसिस करू शकता तुमच्या टेस्टचं. फाईन, की तुम्ही किती टेस्ट दिल्या, किती विषय वाचून झाले, त्याचबरोबर किती प्रश्न चुकले, तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर वाचून झाले की नाही, टार्गेट बेस तुमचा अभ्यास चाललाय की नाही, या सगळ्याला जर तुम्हाला मेंटरशिप हवी असेल तर ती युगांतर अकॅडमीमध्ये अवेलेबल आहे. युगांतर अकॅडमीमध्ये सीसॅटची बॅच, प्रिलिम्सची पूर्ण बॅच, या सगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत. रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आणि लाईव्ह फॉर्मॅटमध्ये या बॅचेस असतील. फाईन. आणि त्याच्याच बरोबर सीसॅट करताना जनरल स्टडीजला वगळू नका, जनरल स्टडीज करताना सीसॅटला अंडर एस्टिमेट करू नका आणि या दोघांची सांगड घालताना प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर खूप जास्त महत्वाचे असणार आहेत. सो पीवायक्यू कधीपासून बघायचे? दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमच्या डोळ्यासमोर असले पाहिजे. फाईन. सगळे सगळ्या विषयाचे पीवायक्यू बघून घ्या, सगळ्या विषयाचे पीवायक्यू रिव्हिजन करून घ्या, वाचून घ्या, पाठ करून घ्या. सीसॅटसाठी सोर्स आर एस अग्रवाल सरांचं पुस्तक है ना, मॅथमॅटिक्स आणि logical reasoning, verbal non verbal दोन्ही, R S Agarwal, S Chand publication, हे करा. आणि त्या व्यतिरिक्त ऑनलाईन बॅच आपली आहे, योगेश्वरी मॅम आपली बॅच आहे, या इतर कोणाची बॅच तुम्हाला पटत असेल तर त्यांची बॅच घ्या. सीसॅटसाठी प्रॅक्टिस करा. आणि सीसॅटचे पेपर लावताना आहे ना दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस हे युपीएससीचे पेपर सोडवा. क्लासेसच्या पेपरपेक्षा सीसॅटसाठी आपले जे युपीएससीचे आयोगाचे पेपर आहेत ते सोडवा, त्यांनी तुम्हाला जास्त मदत होणार आहे. नाही. आणि त्याच्याच बरोबर चालू घडामोडी, आता न्यूज पेपर वाचायचे का? नाही, आपले क्लास नाशिकमध्ये नाही, पुण्यात आहेत, पण ऑनलाईन बॅचच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोप कानाकोपऱ्यातून सेशनचा लाभ घेऊ शकता. फाईन. आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून मेंटरशिप्स अवेलेबल आहेत, तुम्हाला कॉलच्या माध्यमातून मेंटर्स अवेलेबल असतात. सो मेंटरशिपचा लाभ नक्की घ्या. ज्या विद्यार्थ्यांचा दुसरा अटेम्प्ट आहे ना, पहिला अटेम्प्ट असाच दिला होता हा, किंवा पहिला अटेम्प्ट देताना घाई केली किंवा एक्साइटमेंटमध्ये पेपर खराब झाला, सीसॅटमुळे पेपर खराब झाला आणि आता दुसरा अटेम्प्ट आहे, असे विद्यार्थी जर असतील तर त्यांनी मेंटरशिपचा लाभ नक्की घ्या. युगांतर अकॅडमीची मेंटरशिप एक्सक्लुझिव्ह मेंटरशिप आहे. तुम्हाला प्रॉपर टार्गेट दिले जातात, आठवड्याचे टार्गेट दिले जातात. N C E R T, P Y Q, subject, C SAT या सगळ्यांचं सांगड कशी घालायची, मेन्स पासून प्रिलिम्समध्ये कसं ट्रान्झिट व्हायचं, कसं ट्रान्सफॉर्म व्हायचं, या सगळ्यासाठी एक्सपर्ट्सची टीम इथे काम करत आहे. तुम्हाला एक प्रॉपर एरर शीट दिली जाते. या एरर शीटमध्ये तुमचा असे रिझल्ट अनालाइज केले जातात की कशा प्रकारे तुम्हाला योग्य मार्क्स मिळवायचे आहेत. म्हणजे जर तुम्हाला UPSC ची Prelims क्लिअर करायची असेल, शंभर टक्के क्लिअर करायची असेल तर युगांतर अकॅडमीची मेंटरशिप नक्की घ्या. ठीक आहे, युगांतर अकॅडमीची मेंटरशिप ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही आहे. फाईन. त्यामुळे जर तुम्ही नाशिकमध्ये आहात, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहात किंवा अहिल्यानगरमध्ये आहात किंवा कुठेही आहात तर तुम्ही कॉन्टेंटची क्वालिटी मिस करू नका. ठीक आहे, की मी पुण्यात येऊ शकत नाही म्हणून मी लोकल रिजनल क्लास लावले असं करू नका. ऑल्दो कॉन्टेंट आणि क्वालिटी या दोघांसाठीही Yugantar Academy बेसिकली से तत्पर आहे, कार्यरत आहे आणि त्याच्याच बरोबर प्रिलिम्सचे वेगळे नोट्स रेडी आहेत UPSC चे. फाईन, सो याचा लाभ घ्या. आणि त्याच्याच बरोबर हे नेहमी लक्षात ठेवा, this exam is not about knowledge, this exam is all about strategy. त्यामुळे बॅचेसचा लाभ घ्यायला विसरू नका. आणि स्टडी टाइम टेबल जर तुम्हाला बनवून हवं असेल की डिसेंबरच्या पंधरा तारखेपासून आम्हाला काम करायचं आहे, मग आमचं टाइम टेबल कसं असलं पाहिजे, किंवा माझं हे स्केड्यूल आहे, मी वर्किंग आहे, मला वेळ मिळत नाही, काही विवाहित महिला आहेत त्यांना वेळ मिळत नाही, किंवा फुल टाइम स्टुडंट आहेत त्यांनी कसं टाइम टेबल फॉलो करायचं, हे सगळं जर हवं असेल तर युगांतर अकॅडमीला व्हिजिट करा, कॉल करा आणि मेंटरशिप प्रोग्रामचा लाभ घ्या. ठीक आहे, सो अशा प्रकारे आता UPSC ची Prelims तुमची क्लिअर करण्याची जबाबदारी आमची. फाईन. राज्यसेवा परीक्षा ज्यांच्या आहेत दोन हजार पंचवीसच्या त्यांना एकदा विचारा की कशा प्रकारे अभ्यास करवून घेतला आहे. ठीक आहे, भरपूर टेस्ट, भरपूर सेशन, विद्यार्थी सात सात आठ आठ तास क्लासमध्येच असतात, है ना. इतका अभ्यास त्यांच्याकडून करून घेतला जातो की त्यांना मार्केटपेक्षा पाच मार्क एक्स्ट्रा ची गॅरंटी आपली असते. फाईन. सो अशाच प्रकारची मेंटरशिप आणि सेशन्ससाठी पुन्हा एकदा UPSC Prelims कनेक्टेड राहा आणि त्याच्याच बरोबर ॲप डाउनलोड करायला विसरू नका, हा, कारण ॲपवर जर तुम्ही गेलात ना तर खूप सगळं मटेरियल आहे जे फ्री आहे, भरपूर मटेरियल फ्री आहे. हो, नाही, राज्यसेवा एम पी एस सी सुरुवातीसाठी ना कॉल करा, शंकर सर कॉल करा, है ना, म्हणजे तुम्हाला प्रॉपर गाईड केलं जाईल. बघा, आपल्याकडे Yugantar Academy जेव्हा विद्यार्थी येतात तेव्हा त्याची कपॅसिटी, त्याचा बॅकग्राऊंड समजून घेऊन त्याला बॅच सजेस्ट केली जाते. फाईन, उगीच तुम्हाला कोणतीही बॅच सांगितली जाणार नाही. सो तुम्ही कॉल करा किंवा व्हिजिट करा, तुमचं पूर्ण व्यवस्था पाहून घेतल्यानंतर मग तुम्हाला बॅच सजेस्ट केली जाईल. फाईन. सो UPSC Prelims batches पंधरा डिसेंबरपासून मेंटरशिप सुरू होत आहे, लाभ घ्या. आणि त्याच्याचबरोबर जे विद्यार्थी लांब आहेत त्यांनी कॉलवर कनेक्टेड राहा. ॲप डाउनलोड करायला विसरू नका. आणि पोरांनो, सबस्क्राईब करत नाहीत तुम्ही चॅनल, का बरं? इतकं तळमळीने नवीन नवीन इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यासाठी आम्ही येत असतो. सो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे सजेशन्स कॉमेंट्स बॉक्स कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याच्याचबरोबर अजून तुम्हाला काय हवंय हे आम्हाला नक्की कळवा. ठीक आहे. सो UPSC Marathi मीडियममधून करत असाल, UPSC इंग्लिश मीडियममधून करत असाल किंवा हिंदी मीडियममधून करत असाल तर कनेक्टेड राहा. ठीक आहे. Thank you so much for watching the session guys and.